नमस्कार, या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मासिक पाळीबद्दल माहिती मिळणार आहे. तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट नक्की आम्हाला पाठवा. भारताची लोकसंख्या 140 करोड आहे, पण त्यापैकी 42 करोड महिला व मुलींना मासिक पाळी म्हणजे पिरियड्स येतात. पिरियड म्हणजे नेमकं काय हे आपण पहिले जाणून घेऊया. मुलगी वयात आल्यावर योनी मार्गातून दर महिन्याला जो रक्तस्राव होतो त्याला मासिक पाळी असे म्हणतात. मुलगी साधारणपणे 12 ते 13 वर्षाची झाली की मासिक पाळी सुरू होते. कधी कधी याआधीही सुरू होऊ शकते. दर महिन्याला स्त्री बीज अंडाशयातून परिपक्व होऊन बाहेर पडते. त्याच्या वाढीसाठी गर्भाशयात एक आवरण तयार होते. योग्य काळात स्त्री व पुरुषाच्या वीर्यातील पुरुष बीज व स्त्रीच्या गर्भाशयातील स्त्री बीज यांचा संयोग होऊन गर्भ तयार होतो. पण ज्या वेळेला हे स्त्री बीज फलित होत नाही त्यावेळेस फलित न झालेल्या बीजासहित तयार झालेले आवरण बाहेर टाकले जाते. ते रक्तस्रावाच्या स्वरूपात योनी मार्गातून बाहेर येते, म्हणून हा रक्तस्राव होतो. ही मासिक पाळीबद्दलची थोडक्यात माहिती. पण मासिक पाळीबद्दल आपण माहिती घेतली, पण मासिक पाळीमध्ये होणाऱ्या समस्यांची देखील माहिती घेऊया. आणि ह्या समस्या काय आहेत? पोटात दुखणे, कंबर दुखणे, पाय गळून येणे, अति जास्त रक्तस्राव होणे, अनियमित पिरियड्स येणे, कमी रक्तस्राव होणे, गाठी होणे, बॅक्टेरियाज होणे, घाण वास येणे, रॅशेस होणे, खाज येणे, चिडचिड होणे, पॅड्स लीक होणे किंवा इतर अनेक प्रकारचे त्रास आहेत. पण हे त्रास इथपर्यंतच नसतात मैत्रिणींनो. हे त्रास पुढे जाऊन तुम्हाला कॅन्सरपर्यंत घेऊन जातात. तर याचा वेळीच सोल्युशन घेणं आपल्याला गरजेचं आहे. हे जे युट्रसचा कॅन्सर आहे हा दरवर्षी लाखो महिलांना होतो आणि ह्या लाखो महिलांमधून जवळपास 13,000 प्लस महिलांचा मृत्यू होतो. हा मृत्यू का होतो? हा युट्रस कॅन्सर का होतो? कारण आपण प्लास्टिक पॅडचा वापर करतो. प्लास्टिकमध्ये भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे विषारी केमिकल्स किंवा प्लास्टिक आपल्या शरीरासाठी चांगलं नसतंच हे आपण नेहमी ऐकतो. आणि हे केमिकल रहित किंवा केमिकल सहित असलेलं पॅड आपण वापरतो आणि आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या त्रास होतात आणि तेच पुढे जाऊन कॅन्सरमध्ये रूपांतरित होतात. तर कॅन्सर मुक्त अभियान आता आम्ही राबवत आहोत. याच्यामध्ये आपली कंपनी WeRmore ही मागील 4 वर्षापासून कार्यरत आहे. 4 जुलै 2019 पासून आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही अँटी कॅन्सर मिशन राबवत आहे. हे आपले रिस्पेक्टेड फाउंडर्स विकास गोपाल सर आणि प्रियाकड मॅम.
तर यांच्या सहकार्याने आपण अँटी कॅन्सर मिशन राबवत आहोत. मेन्स्ट्रुअल हायजीन आपल्याला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे, कारण हे आपल्या जीवाशी निगडीत आहे. Pro Wings हे India's first anti cancer napkin आहे. प्रोविंग लार्ज देखील आपल्याकडे अवेलेबल आहे आणि रेग्युलर युजेससाठी Pro Liner देखील आहे. मंथली 12 लाखपेक्षा जास्त युजर्स आहेत. प्रोविंगचे बेनिफिट्स आपण जाणून घेऊया. जसं मी सांगितलं की हे India's first anti cancer napkin आहे. अँटी कॅन्सर म्हणजे काय, की तुम्हाला होणाऱ्या बॅक्टेरियाज पासून हे वाचवतं. जसं की याच्यामध्ये बॅक्टेरियाज क्रिएट होण्यापासून हे याच्यामध्ये असलेली जेली आपल्याला वाचवते. सोकिंग कॅपॅसिटी जास्त आहे आणि याच्या वापरामुळे आपण पेनलेस पिरियड फील करू शकतो. याच्यामध्ये असलेल्या जेलीमुळे आपल्याला थंडावा जाणवतो. सर्जिकल कॉटनमुळे आपल्याला रॅशेस, इचिंग होत नाही, पिरियड्स आरामदायक जातात. आणि ब्लडिंग, काही महिलांना ब्लिडिंग जास्त होते, काही महिलांना कमी होते, तर याच्या वापरामुळे ब्लिडिंग सुद्धा समप्रमाणात होण्यास तुम्हाला मदत होते. Pro Liner, जसं मी सांगितलं की रेग्युलर यूजसाठी, तर रेग्युलर यूजचं काय गरज आहे पॅडची असं तुम्हाला वाटत असेल, पण मैत्रिणींनो, तुम्हाला व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम असू शकतो, शिंकल्या खोकल्यानंतर युरिन पास होण्याचा प्रॉब्लेम असू शकतो आणि हे जेव्हा होतं तेव्हा ते बॅक्टेरियाज परत आपल्या आतमध्ये जाऊन इन्फेक्शन क्रिएट करतात आणि त्याच इन्फेक्शनमुळे आपल्याला वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स होतात. ते प्रॉब्लेम्स म्हणजे काय, की जास्त प्रमाणात व्हाईट डिस्चार्ज होणे म्हणजे पांढरं पाणी जाणे, हार्मोन इनबॅलन्स होणे आणि ह्या इन्फेक्शनमुळेच PCOD, PCOS सारखे प्रॉब्लेम्स होतात. त्याचबरोबर फायब्रॉइड सारखाही मोठा प्रॉब्लेम होतो आणि ह्या सगळ्या प्रॉब्लेम्समुळे आपले पिरियड्स अनियमित होतात आणि गर्भधारणेसाठी आपल्याला प्रॉब्लेम्स तयार होतात. तर याचं सोल्युशन म्हणजे आपलं Pro Liner. ह्या प्रोलायनरमुळे बऱ्याच महिलांना PCOD, PCOS आणि फायब्रॉइड सारख्या प्रॉब्लेम पासून सुटका तर भेटलीच आहे, पण गर्भधारणेसाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे. तर याच्याच अजून माहितीसाठी तुमच्या पिरियडमध्ये होणाऱ्या प्रॉब्लेमच्या सोल्युशनसाठी लगेच आम्हाला संपर्क करा. माझं नाव आहे priyapatil आणि नंबर आहे 8286666055. धन्यवाद.